हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा सगळ्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची प्रसन्न अशा वातावरणामध्ये सुरुवात झालेली आहे. सकाळ सकाळ मस्त थंडीच्या वातावरणामध्ये हलकं हलकं सगळं धुकं पडलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, सगळीकडे अंधारच अंधार, ढग कुठेही दिसत नाहीये. त्याच्या अगोदर चला एक छान अशी कविता एका ताईंनी आपल्याला पाठवलेली आहे, जे की बहिणींच्या प्रेमावरती आहे. दीपा पाटील असं त्या ताईंचं नाव आहे. तर बहीण मायेचं साजूक तूप, आईचं दुसरं रूप, काळाची रूपी धाक, प्रेमळ तिची हाक, कधी बचावली ढाल तर कधी मायेची उबदार शाल. भरलेला आभाळ कराया तिची ओंजळ पुढे येई, जागा जननीची भरून काढाया देवाने निर्मिली आईनंतर ताई. तर thank you so much दीपाताई, खूप सुंदर अशी कविता लिहिली तुम्ही. तर आमच्या सगळ्या जंगल विलाच्या परिवारातर्फे तुमचे खूप खूप आभार मानतो. तुम्ही तुमचे शब्द व्यक्त केले कवितेच्या माध्यमातून, खूप आवडले. आणखी एक सांगायचं होतं की आणखी एका ताईंनी ना 2 दिवसापूर्वी एक कविता पाठवली होती. मी ती वाचली, पण स्क्रीनशॉटसुद्धा काढून ठेवला, पण तो ॲक्च्युली मोबाईलमधनं डिलीट झाल्यामुळे ती वाचून दाखवता आली नाही. तर ताई प्लीज सॉरी. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर उद्या किंवा परवाच्या व्हिडिओखाली तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं तुम्ही सेंड करा प्लीज. मी येत्या म्हणजे तुम्ही सेंड केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच ती कविता वाचून दाखवन. पण आता सॉरी, डिलीट झाली आहे, तर असं मानू नका की तुमची वाचून नाही दाखवली आणि ह्यांची डिलीट झाल्यामुळं माझ्याकडे काही ऑप्शनच नाही दुसरा. तर चला, छान असे मटकीला मोड आले. त्या दिवशी मटकीची भिजत घातली होती. आता थंडीमध्ये मटकीला मोड थोडेसे कमीच येतात, पण आता कुबट वास वगैरे न येण्यासाठी एक ट्रिक सांगितली होती. चाळणीमध्ये नुसते झाकून ठेवली तरी चालेल. चाळणीमध्ये पण आम्ही झाकून ठेवतो, पण आता काय थंडीचे दिवस असल्यामुळं ना बांधून ठेवल्यावरती थोडेसे मोड येतात. म्हणजे चाळणीमध्ये डायरेक्ट ठेवल्यावर येतात नाही येतात, त्याच्यामुळं मग आता सध्या थोडंसं वातावरण पाहून बंदच केले. तर आज नाश्त्यामध्ये ना हिरव्या मुगाचे जे आता हे स्प्राउट्स याला थोडे थोडे आलेले आहेत, तर याचे मस्त असे आज धिरडे किंवा पराठे म्हणलं तरी चालेल.
हे बनवणार आहे. तर छान असे भिजवले होते आणि भिजून चाळणीतच ठेवले होते. मिक्सरमध्ये घालते, छान असं थोडंसं पाणी टाकून बारीक करते. तर हे गरम गरम खाण्यासाठी मुलांना खूप पौष्टिक आहे. तर काही नाही, थोडेसे लसणाच्या पाकळ्या, 1-2 हिरव्या मिरच्या, थोडेसे जिरे टाकून पेस्ट करून घ्यायची. पहा, हे असं बॅटर कालवलं मी, पाणी टाकून बारीक केलं. तर थोडीशी कोथिंबीर, लागलंच तर कांदा टाकला तरी चालेल, पण कसं हे थोडंसं चिकट असतं त्याच्यामुळे कांदा नाही टाकत त्याच्यामध्ये, असंच सिंपल पद्धतीने. आता आपण जसे पराठे डोसे बनवतो ना, सॉरी पराठे चालेल तोंडात, डोसे बनवतो तसेच आपल्याला तव्यावरती बनवून घ्यायचे. तर सिंपल आहे, करू शकता ट्राय. रेसिपी आवडली तर खायला तर छानच लागते. अगदी आपण डोसा पॅनवर नॉनस्टिकवरच करायचे शक्यतो, कारण ते चिकटतात, मुगाचं कसं चिकट असतं. त्यानंतर कालच्या व्हिडिओ खाली एक कमेंट आली की ताई तुमचा हा चौपाळा कितीचा आहे, तर एक्झॅक्ट मला प्राईस सांगता यायची नाही, तुमच्या दाजींना विचारून मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन. अशा पद्धतीचा आहे वर्ण त्याला, म्हणजे असं छत वगैरे आहे, कौल वगैरे. आणि खाली जे हे पायाचं हे आहे पॅन्डल, तर याला झोका वगैरे घ्यायची गरज लागत नाही. पायानी वरती झोक्यावरती बसल्या बसल्या जरी आपण हे पुश केलं ना खाली की आपोआप झोका बसतो. तर यांना विचारून मी नक्कीच उद्याच्या व्हिडिओमध्ये याची प्राईस सांगल. आणि जसं 2 दिवसाच्या व्हिडिओमध्ये ना बऱ्याच कमेंट्स येतात की त्या झाडांवरती तुम्ही कोणते रोग पडू नये म्हणून औषधं फवारणी केली ते सांगा. तर ते नर्सरीवाल्या भाऊंकडे मेंटेनन्स आहे, ते त्यांनाच माहिती आहे त्यांनी काय मारलं. 5 ते 6 प्रकारचे औषधं त्यांनी मिक्स करून मारलेले होते. तर एक्झॅक्ट पाहण्यात नाही आले, कारण ते औषध खूप आहे ना म्हणजे विषारी होतं. त्यांनी असं सांगितलं आतमध्ये जा तुम्ही सगळेजण, कारण ते स्किनवरती जर उडालं तर आग वगैरे होती स्किनची. त्याच्यामुळे मग मुलांना घेऊन मी आत गेलते, त्याच्यामुळे मी ते पाहिलंच नाही, नाही तर नक्कीच तुमच्याशी व्हिडिओ तो मी शेअर केला असता.
तर चला कामावरून झाले आणि मग आता म्हणलं चला एक मेन गोष्टींकडे वळूयात, जेणेकरून या गोष्टीचा आम्हाला फायदा होईल आणि बऱ्याच ताईंना सुद्धा या विषयी समजन. आणि आज थोडं कामावरायला उशीरच झाला बरं का. आता जरी रोशनी जरी असलं ना, आज मेन म्हणजे फ्रीज आणि ते काढलं होतं सगळं साफसफाईला, आणि ती जरी असली ना काय होतं की आपल्याला करावंच लागतं.
कसं ताई नवीन नवीन आहे ना अजून, तर मग सांगावं लागतं थोडं आणि
हा, सांगावं पण लागतं. आणि आपलं घर आहे, आपल्याला माहिती आहे कोणती वस्तू कुठं ठेवायची, काय ठेवायची आणि कशी ठेवायची. ती फक्त हाताखाली सांगितलं तेवढं काम करती. बाकीचं मग कसं आहे, आपल्या घरात आपल्याला जी वस्तू जिथं ठेवायची ती आपल्याला म्हणजे आपल्या मनाने केलं तरच ते आवडतं, दुसऱ्याने केलेलं आवडत नाही.
सॅटिस्फॅक्शन झालं.
आणि आमच्या बाबतीत तर तसंच होतंय, किती नाही म्हणलं तर ठीक आहे आता ती आहे तिला करून द्यावा, पण नाहीच होत माणसाला. ते माणूस मधी मधी लुडबुड करतोच, आम्ही काही ना काही करावंच लागत आहे.
करते ती सगळं करते तसं सांगितल्यावर, पण ते सवय लागलेली आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे राहत नाही जाऊन बघायचं फक्त.
सांगितल्यावर करती, हा मग तेच आता म्हणलं काय होतं ना, जास्त आता धान्याला तर कीड लागतीच लागती, त्याच्यासोबत कडधान्यांना सुद्धा लागते, लगेच भुंगे व्हायला लागते. मग आज ते पण फ्रीजमध्ये, कारण आम्ही फ्रीजमध्ये ठेवीत असतो सगळे कडधान्य, कीड ना आळी नाही लागावा म्हणून, रवा झालं ते झालं.
म्हणजे जास्तीचं असलं तर बाकी मग थोडंफार जे वरती असतं त्याच्यात मिरची वगैरे कालून वरतीच असतं.
हा हा म्हणजे मग काय होतं की म्हणजे विकतचं आता जे घरचं होत नाही जास्त. आता आम्ही काय करत असतो, पायल्या पायल्या नाही तर शेजारी पाजारी कुणाला तूर झालं, कुणाला मूग झालं, तर मग त्यांच्याकडून एक पायली दोन पायली असं घेतो आणि मग ते साठवतो. पण आता मठ, हुलगे, चवळी, त्याच्यानंतर हे असं जे जे असतं ना, हे 4-4 3-3 4-4 किलो असं दाजी एकखटी आणत असते. मग आम्ही ते फ्रीजमध्ये घालून ठेवतो. मग ते पण आज सगळं बाहेर काढलं, म्हणलं त्याला ऊन द्यावा, खारीक वगैरे बरंच काय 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 होतंय. त्याच्यामुळे आज जरा उशीर आला. आज तर ध्रुव पण आलाय आमचा आणि आत्ताशी काय आम्ही ब्लॉग करायला सुरुवात केली. सकाळचं म्हणलं नको काही, म्हणजे घेतलंच नाही. तर चला मग सगळ्यात अगोदर मेन गोष्टीकडे वळूयात. जसं की कालच्या व्हिडिओ खाली एका ताईंनी छान अशी कमेंट केली होती की ताई मुलांची उंची वाढवण्यासाठी, म्हणजे 5 वर्षाच्या नंतर मुलांची उंची वाढवण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर आता उपाय तर आता आपण आजकाल तर काय हे देतो, ते बॉर्नविटा ते काय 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 देत असतो मुलांना, पण त्याच्या खाली
मुलं दूध ना म्हणजे दूध म्हणजे मुलं दूध असं नुसतं प्यायला नको म्हणतात, त्याच्याने देतो. बाकी मला नाही वाटत त्याचे काही फायदे असतील उंची वगैरे वाढण्यासाठी, है ना, बॉर्नव्हिटा, हॉर्लिक्स वगैरे.
हा तेच तर. आणि त्याच्या खाली मग एका आरती असं काहीतरी नावाने आयडी होती, त्या आरती ताईंनी छान म्हणजे त्याच्या खाली त्यांना उत्तर दिलं की मुलांना दोरीवरच्या उड्या आणि सायकलिंग करायला लावा, जेणेकरून म्हणजे त्यांची उंची वाढण्यास मदत होईल. तर त्यांचं एक हा म्हणजे जेणेकरून की बॉडीला म्हणजे असं ताण पडला पाहिजे अशा हिशोबाने.
सायकलिंग पण आणि लटकायचं पण कुठं पण, जसं हँगिंग.
तर मी त्यांना रिप्लाय दिलता की हो ताई तुम्ही सांगितलेले म्हणजे छान वाटली मला नाही का रिप्लाय, तुम्ही म्हणजे दिलेलं उत्तर छान वाटलं. तर त्यांनी पुन्हा रिप्लाय टाकला की ताई बॉडीला म्हणजे ताण आला पाहिजे मुलांच्या अशा हेतूने ते उंची वाढवण्यास मदत होते. मग मी म्हणलं चला ह्या गोष्टी म्हणजे सगळ्याच ताईंना फायदेशीर ठरतील आणि म्हणून आपण शेअर करू. मग मी काय केलं, यूट्यूबवरती चांगले 4-5 व्हिडिओ बघितले का बा जेणेकरून आपल्याला पण आपल्या मुलांसाठी काहीतरी माहिती त्याच्यामार्फत आपल्याला भेटेल आणि तुमच्यासोबत पण शेअर करता येईल.
शक्यतो आता हे जेनेटिकच असतं, आई वडिलांच्या हाईटवरच मुलं जातात, है ना.
हा आणि त्यातली त्यात पण आजच्या म्हणजे जे आजची जी हे धावपळीचा हे आणि काय म्हणतात आजची खानपान, हा थोडक्यात खानपान, तर याच्यामध्ये या खाण्यापिण्याच्या गोष्टींमध्ये कसं आहे की मुलांचे व्यवस्थित खाण्यापिण्याच्या गोष्टी बॉडीमध्ये नाही गेल्या की मग कॅल्शियम प्रोटीन बॉडीमध्ये नाही गेलं तर मग मुलांची वाढ खुटते. आणि आजकाल मुलं मग जेवण वगैरे करत नाही. ते बघ आमची मम्मी आम्हाला कायम म्हणजे सांगती की जेवताना नाही का व्यवस्थित जेवलं पाहिजे माणसानी, पातळ भाज्या चुरून मुरून. बाबा पण आता पोरं जर जेवायला लागले ना आमचे म्हणत अरे पोरांना चुरून मुरून खात जा जरा, काय असं काय खाता तुम्ही कोरडं कोरडं मटार मटार.
बाबांच म्हणते.
तर असं पहिलं खानाच वेगळा होता आणि पहिल्या उंचा पण बघा, आजकालचा 10वीचा मुलगा कुणी म्हणणार पण नाही की ते 10वीला आहे म्हणून, कुणी पण म्हणन काय तो मुलगा एक 7वी ते 6वीच्या रेंजचा मुलगा दिसतो, कारण त्याची हाईट खुटती तिथंच.
हाईट पण आणि तब्येतीने पण एकदम असे. पहिले दहावीचे मुलं कसे ग, आपल्या वेळेस आपण कसं होतो दहावीला, आजकाल मुली बी एवढल्या एवढल्या दहावीला, मुलं पण एवशेक एवशेक, म्हणजे त्यांच्याकडे पाहिल्यावर वाटत पण नाही की हे कॉलेजला जाणारे मुलं मुली असतील.
म्हणजे 10वी 12वीचे मुलं म्हणणार नाही कोणी की हे 10वी 12वीला आहेत म्हणून, आणि ही रियालिटी आहे, सत्य आहे खरोखर. कारण पहिले सातवी आणि आठवीच्या मुलगा असं वाटायचं हा 11वी 12वीला आहे की काय, तर असं. तर मग मी जसं व्हिडिओ पाहिले त्याच्यामार्फत मला असं समजलं की प्रोटीन आणि कॅल्शियम युक्त मुलांना खाद्यपदार्थ म्हणजे जेवणात त्यांच्या खाण्यात जास्त प्रमाणात आलं पाहिजे की जेणेकरून त्यांची उंची वाढण्यास जास्त मदत होते. मग आता त्याच्यामध्ये सोयाबीन येतं, त्याच्यानंतर प्रोटीन वाढवण्यासाठी अंड्यातलं जे पांढरं असतं ना, जे नॉनव्हेज खातात ते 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 देऊ शकता मुलांना.
नॉनव्हेज चिकन देऊ शकता, पुन्हा कडधान्यामध्ये पण आहे, मुगामध्ये पण आहे, पालक.
आणि हां आणि हां मोड आलेली कडधान्य जास्तीत जास्त मुलांना द्यायची की जेणेकरून त्याच्यातून कॅल्शियम जास्तीत जास्त मुलांना मिळेल. आणि रोज एक वाटी दही, तर ह्यानी म्हणजे चांगला इफेक्ट पडतोय उंची वाढण्यासाठी. म्हणजे मेन म्हणजे प्रोटीन आणि कॅल्शियम ज्या गोष्टींमधून जास्त मिळतं त्या गोष्टी मुलांना जास्त द्या आणि जास्तीत जास्त मुलांना खेळायला लावायला पाहिजे. असं म्हणजे मला त्या व्हिडिओमार्फत म्हणजे माहिती भेटली की जेणेकरून मुलं खेळले ना की मग त्यांच्या शरीराची वाढ होते. पहा आजकाल मुलं नुसते मोबाईल टीव्ही मोबाईल पुढं टीव्ही. आता आपण लहान होतो तेव्हा किती खेळायचो ग, म्हणजे घरामध्ये अजिबात बसतच नव्हतं बाई अजिबात.
लय खेळायचो आपण,
पण आता
खाण्यापुरतंच, पण त्या खेळण्यावरनं मार पण खायचो इतक्या वेळ बाहेर घरात नाही आले ते खेळण्यावर, म्हणजे 12-12 1-1 वाजेपर्यंत खेळायचो रात्रीचा आपण.
आणि मग खेळलं का भूक लागायची. आणि एका वेळी काय होतं की आजकाल मुलांना बळजबरी म्हणावं लागतं. आता आमचे ध्रुव रुद्र आहे, बळजबरी त्यांना म्हणावं लागतं अरे खा पोरांनो, घ्या जेवायला घ्या, का देऊ का तुम्हाला जेवायला, तर नकोच म्हणते. दिलं तर अर्धी चपाती एक चपाती पण नाही खात. आणि मग तेच आपल्या टायमाला आपण जेवढं माणूस खेळतं तेवढं भूक जास्त लागती माणसाला. मग तसंच मुलांचं आहे. आम्ही तर मी तर त्यांना हाकलून देत असते. ताईला विचारा टीव्ही बघायला लागली मी म्हणते टीव्ही बंद करा, पहिले बाहेर व्हा, बाहेर व्हा खेळायला, एवढं खेळायला चांगलं आहे म्हणत असते, इथून तिथून उड्या मारा, ते नाही करून हालचाल होती मुलांची. त्याच्यानंतर दुसरं काय होतं की ती पांढरं पक्ष्यांविषयी,
हा, एका ताईंनी कमेंट केली की तुमच्या जंगल विलामध्ये सगळे प्राणी पांढरेच कसे काय, म्हणजे त्यांनी अगोदर पण केली याच्या अगोदर पण, पण ते काय माहिती. एका ताईंनी कमेंट केली की ताई तुमच्या जंगल विलामध्ये सगळे प्राणी पांढरेच कसे आहेत, याच्या अगोदर पण केली, पण काय माहिती आमच्या जंगल विलामध्ये सगळे प्राणी पांढरेच आलेत आणि ते आपोआप आलेत. चंदन कस्तुरी आणताना पण काळं पांढरं घ्यायचं, काळू वाळू घेतले, हे दोघं घेतले. त्याच्यानंतर स्वीटी सिंबा एका पुण्याच्या सबस्क्रायबर ताई आहेत, तर त्यांनी गिफ्ट केलं त्या, तर ते आपोआपच पांढरे आले. त्यानंतर आपल्या जानकी ताई त्या पण आपोआपच पांढरे आल्या, व्हाईटच आले सगळे. म्हणजे आपोआप जे पण येत आहेत ते व्हाईटच येत आहेत, काय माहिती कसं काय नाही का
हा त्याच्यानंतर आमची ही स्वीटी ही पण वहिनींनी दिली, ती पण पांढरीच आली.
ती पांढरीच आली.
मग आम्ही पण मी पण एक दिवस विचार केला तेव्हा ताईला मी म्हणलं आपल्याला काय पांढरा रंग धार्जिन आहे का काय, काय माहिती सगळे पांढरीच येतात आपल्या इथं, म्हणजे प्राणी जेवढे पण आहेत तेवढे. तर
सगळे दिलेलेच आहे, फक्त चंदन आणि कस्तुरीला आम्ही विकत आणलेलं आहे, नाही तर बाकी सगळे सगळ्यांनी असेच गिफ्ट आम्हाला दिले युट्यूबवरती पाहून, सबस्क्रायबर लोकांनी दिलेले आहेत ते सगळे आपले जे सबस्क्रायबर ताई आहेत ज्यांना कधी आम्ही ओळखत पण नव्हतो.
हा
गाय तर कोणी दिली त्याचा तपास आम्हाला अजून लागलेला नाही, त्यांनी सांगितलं की मी देतोय पण माझं नाव कुठंच मेन्शन करू नका किंवा कुठं नाव घेऊ नका.
तेच तर. म्हणजे सांगितलंच नाही त्यांनी अण्णांना नाव, अजिबात नाही. कारण एकदा दोनदा अण्णांना व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं ना, तर मग ते त्यांनी तिकडंच त्यांचा त्यांचा कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याशी हे केलं आणि तिकडूनच म्हणजे आम्हाला भनक सुद्धा लागली नाही नेमकं कोणी दिली ती. बरोबर आहे.
आम्ही लय वेळा विचारलं, त्यांनी मलाच नाव नाही सांगितलं.
हा, आणि आपल्याला कमेंट्समध्ये पण एक दोन ताईंनी विचारलंय की जानकी ताई किती रुपयाला आणली, तर ती रुपयाला आणलेली नाही कितीच, ती अशीच म्हणजे आम्हाला गिफ्टमध्येच आलेली, म्हणजे कुणी दिली अजून त्याचा पत्ताच नाही लागला.
आमचे हे स्वीटी सिम्बा पण गिफ्टमध्ये आलेले आहेत बरं का पुण्याहून. सबस्क्रायबर एक ताई आहे, त्यांनीच पाठवल्या होत्या. तर माहीतच नाही ते कसे सगळे जमत जमत गेले. फक्त चंदन कस्तुरीला आणि काळू बाळूला आम्ही विकत आणलं होतं.
आणि मध्यंतरी आलते बरं का दुसऱ्या कलरचे प्राणी आलते, म्हणजे ते कसे की आपला तो ह्यो बेल आणि मार्शल, पण ते नाही बिचारे राहिले, ते एकाला करमत नव्हतं, एकामुळं मग दुसऱ्याला पण न्यावाच लागलं त्यांना, त्याच्यामुळे ते गेले.
बाला बेलान मार्शल.
आणि त्याच्या अगोदर दुसरं कोणताच प्राणी नाही आला मग.
नाही, दुसरं नाही.
हा,
आता टायगर आणते का बाई?
नको टायगर, ते हरिण आले बिचार, ते बी ते डीजेच्या आवाजाने पळून गेलं. ते पांढरं असतं तर मला असं वाटतं ते बी राहिलं जातं,
पांढरं कुठून आहे? हरिण कुठं पांढरं असतं का बाई?
आणि ते आहे म्हणा पांढरं नसतं. आणि आणखी हा पोपटाविषयी विचारलं की आपले मिठ्ठू पोपट कुठं गेले, तर ज्याच्यावरती त्यांना आम्ही देऊन टाकले. पण त्यावेळेस कसं आम्ही नव्हतो घरी, ताई आणि आम्ही कुणीच न, दाजी आम्ही तिघं पण नव्हतं, आणि ते येऊन मग घेऊन गेले ते दुसरा.
हा, देताना मग त्यांनी थोडे दिवस दिले, ते बाहेर कंट्रीमध्ये चालले होते, थोडे दिवसच दिले ते आमच्याकडं.
हा हा, पण त्यांनी येताना दुसरा पिंजरा आणला होता त्यांचा, त्यांनी त्याच्यामध्ये ते शिफ्ट केले ते पोपट, आणि ते येऊन गेले.
त्यांना
आणि ह्यो पिंजरा म्हणले राहू द्या तुम्हाला, तुम्हाला परत मी देईन म्हणले, याला पिल्ल झाले की तुम्हाला देईन म्हणले मी.
काय करायचे आपल्याला ते बांधून, आपले इथं ओरिजिनल एवढे येतात.
<laughs>
मग ते माझ्याकडे होते, मी भरपूर पाळलेले आहेत अगोदर लव बड बजीज बड, पण आता ते बंदिस्त नाही ठेवू वाटत, आता नको वाटतं कुठंतरी. मलाच ते होते तोपर्यंत असं वाटायचं याला यांना मोकळं सोडलं पाहिजे. आणि मेन मेन आमची स्वीटी सिम्बा अटॅक करायची त्यांच्यावर पण. 2-3 दिवस आम्ही ते घरातच कपडा टाकून ठेवलं, म्हणजे इतके घाबरवत होते त्यांना, उगाच काळीज येऊन एखादं मेलं बिलं तर ते होते तोपर्यंतच आम्हाला टेन्शन होतं त्या पोपटांचं की स्वीटी सिम्बा त्यांच्यावरती अटॅक करायचे पूर्ण, काही झालं तर.
हम्म.
मग ते आले दिवाळी झाल्याच्या नंतर घेऊन गेले. नेमकं आम्ही नगरला गेलतो काहीतरी कामानिमित्त दोघे जणी, त्यावेळेसच दिले.
हा, म्हणजे घरी येऊन आका बाबा होते, त्यांना म्हणलं तुम्ही घरनं घेऊन जा, कारण त्यांना काय थांबायला टाइम नव्हता, मग ते घेऊन गेले.
हा,
तर काहीतरी दोघांचे भांडणं चालले दोघा भावांचे बाहेर, ध्रुवाला शांत केलं, आता पुढं कंटिन्यू करतो. तर चला आम्ही पण आता इथून मागं कडधान्य हे ते मुलांना देतच होतो हप्त्यातून या दोनदा, पण आता तिथून पुढं जास्त देऊ आहे का नाही ताई?
नाश्त्यालाच आपण ते
हा, म्हणजे आम्ही हरभरे ते देतच होतो भिजून रात्रीचं सकाळ सकाळ.
हरभरे बदाम, एक 5 बदाम, मुठभर हरभरे, किंवा मग त्याच्या दुसऱ्या दिवशी मूग, असं चेंज करून करून देत होतो आम्ही. त्याच्यामध्ये 2 अक्रोड भिजवलेले, थोडेसे किशमिश, शेंगदाणे, असं बदलून बदलून म्हणजे असं नाश्त्यामध्ये थोडंसं असं वाटीभर मिक्स करून त्यांना त्याचं ब्रेकफास्ट असतोच मुलांना रोजचा. सकाळी आर्यन रुद्र ध्रुव तरी खायला नाटक करतो, पण आर्यन रुद्रला जबरदस्ती करून तेवढं मी खाऊच घालते. शाळेत जायच्या अगोदर त्यांचा हाच नाश्ता असतो सगळा ड्रायफ्रूट आणि मिक्स कडधान्यांचा. आणि कच्चेच देते मी, शिजून नाही देत, कच्चेच खायला लावते.
हा, आणि आणि त्याच्यात त्यात काय म्हणतात ते एका ताईंनी असं पण विचारलं होतं की भिंतीवर जे पेनाने मुलं आता बघा आजकाल प्रत्येक घरामध्ये लहान मुलं असतात आणि ते लहान मुलं हे कार्यक्रम म्हणजे हे नाटकं करतातच भिंती रंगवण्याचं.
आमच्या ध्रुवाने केलेले आहेत 2-3 ठिकाणी.
आमच्या ध्रुवानी केलं होतं, पण ते पेन्सिल त्यांनी पेन्सिलने केलं होतं. मग मी काय केलं, आपलं इरेजर घेतलं आणि त्यांनी खोडलं, पण ते मग पेन्सिलचं असल्यामुळं ते गेलं लगेच रपून. पण पेनाने असलेले डाग कसे काढायचे अशा ताईंनी विचारलं होतं. तर मला ते प्रश्न फार छान वाटला त्यांचा विचारलेला. कारण तर चला आता मला असं वाटतंय ट्राय करायला पाहिजे काय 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 नवीन का, जेणेकरून म्हणजे आपले हे पेन आणि रेघोट्याचे वाढलेले आहेत या मुलांनी, हे म्हणजे साफ होतील याचा आपण करू.
एक्सपेरिमेंट, हा एक्सपेरिमेंट केल्याशिवाय तर निघणार नाही मला असं वाटतं. अगोदर आपण व्हिनेगरनी बघावा करून, है ना. आणि मग मला असं वाटतं व्हिनेगरनी जाईल, कारण आपण क्लिनिंगला शक्यतो व्हिनेगर वापरतो किचन मध्ये, तर गेलं तर चांगलीच गोष्ट आहे.
हा पण हा व्हिनेगर वापरतो.
तुमच्या समोर लाईट ट्राय करू आपण, व्हिनेगरनी पाहू, सोडा मीठ असं थोडं थोडं पाहू करून कशाने जाते आपण बघू.
हो
पण असं वाटतंय मला व्हिनेगरनी जाईन 100% है ना.
हा, तर बघू ट्राय करू काय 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 काय, कोलगेट पण ट्राय करून बघू बघू काय काय.
हा बघू चल.
आणि कारण ह्यो मला असं वाटतं लय सिरियस मॅटर आहे, कारण याचा फायदा आहे ना, जर सोल्युशन भेटलं ना आपल्याला छान, तर याचा फायदा खूप ताईंना होणार आहे. आणि ज्या कुणा कुणाला फायदा झाला नक्कीच कमेंट करून सांगा. म्हणजे मेन म्हणजे आम्हाला फायदा होतो का ते बघू पहिले, मग तुम्ही फायदा करा.
हा हा.
तर पहा, घराघरात हा प्रॉब्लेम दिसतोय. घराघरातून हा प्रॉब्लेमला सगळ्याच आपल्या मैत्रिणी वैतागलेल्या आहेत, कारण मुलं ऐकतच नाहीत. लहान असल्याच्या नंतर त्यांना काही समजतच नाही. आमच्या ध्रुवणी सुद्धा पहा, कुठं क्रेयॉन्सनी ओढलंय, कुठे पेन्सिलनी ओढलंय आणि कुठं पेनाने सुद्धा ओढलंय. तर मग आता जसं की काल परवा 2 दिवस कंटिन्यू याच्यावर कमेंट आली एका ताईंची, तर मी म्हटलं चला काहीतरी आपण एक्सपेरिमेंट करून पाहावे. त्या अगोदर आमच्या ध्रुवाचे कारनामे पहा सगळीकडे ओढलेले. तर सगळ्यात अगोदर असं वाटलं की बेकिंग जो सोडा आहे त्यांनी सुद्धा म्हणजे असं क्लीन करायला भरपूर त्याचा उपयोग केला जातो, तर त्यांनी क्लीन होतंय का पाहूयात आपण. तर थोडंसं पाणी बेकिंग सोड्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि नॉर्मल जी सॉफ्ट जी स्क्रबर आहे ना ती घेते इथं आणि त्याने थोडंसं रफ करून पाहते की जातंय की काय. आता पेन्सिलचं जर असलं तर पेन्सिलचं इफ जाऊ शकतं, पण पेनाचं पॉसिबल नाही. तर आपण पेन्सिल, पेन, क्रेयॉन सगळ्यांवरचं थोडं थोडं काढून पाहू की कसं म्हणजे जातंय की नाही. तर भरपूर वेळ मी याला घासत होते आणि जास्त पण म्हणजे आल्हादच घासलं, जास्त घासल्यावर तर त्या जागेवरचा कलर निघू शकतो, भले तो कसाही पेंट असला तरी. आता याला जास्त मी रफ करत नाही, एक सॉफ्ट बघा प्लास्टिकची घासणी भेटते, त्याने जरी घासून पाहिलं तरी चालेल, कारण ही थोडीशी हार्डच असते आपण किती नाही म्हणलं तरी. पण नाही निघलं ह्यानी पण बराच वेळ मी घासून प्रयत्न केला, पण नंतर म्हटलं नको, उगाच त्या जागेमधला कलरच जर गेला तर उगाच भिंत खराब व्हायची, म्हणून मग एक हलक्या हाताने घासून बंद केलं. तर इथं आपलं जे सोडा होता त्यांनी तर काही गेलं नाही. त्यानंतर मी व्हिनेगर घेतलं वाटीमध्ये, म्हटलं चला क्लिनिंग पर्पजसाठी आपण व्हिनेगरचा वापर करतो, तर व्हिनेगरने जाते का ट्राय करूया. तर मग एक्सपेरिमेंट केल्याच्या नंतरच आपल्याला कळलं ना की इफेक्टिव्ह आहे की नाही. तर पहा व्हिनेगर घेऊन सुद्धा करते, पण थोडं थोडं हलकंसं फेंट झालंय, पण असं काही इतकं म्हणावं असं क्लिअर अजिबात झालेलं नाहीये कुठंच, पाहू शकता तुम्ही, नॉर्मलच असं वाटतंय. तर वरचं सुद्धा मी बरंचसं क्लीन करून घेतलं,
जे वुडन पट्टीवर म्हणजे ह्या ज्या प्लायवरती फर्निचरवरती खराब झालं होतं ना, ते पण क्लीन करून घेतलं. पण याचा पण रिझल्ट काय मला म्हणावा असा जाणवला नाही. त्यानंतर मग आता काय घ्यावं, तर कोलिन घ्यावं म्हटलं. तर चला म्हटलं कोलिनने ट्राय करावा. तर मग सेम त्याच घासणीने ना कोलिननी घासायला सुरू केली हलक्या हलक्या हाताने. तर कोलिननी मला असं जाणवलं की कोलिननी निघतंय. तर इथं तुम्ही पहा समोर सगळे एक्सपेरिमेंट आहेत केलेले, असं नाही की मागं पण. तर कोलिननी लगेच असं थोडंसं घासलं तरी निघल्यासारखं जाणवतंय इथं. तसं बाकी बेकिंग सोडा किंवा मग आपण हे वापरलं, व्हिनेगर वापरलं, त्यांनी पण नाही गेलं. तर कोलिननी तर पूर्णच नायनाट झाला. आता हा पेन्सिलचा डाग होता, तर पेन्सिलचा तर ऑफकोर्स निघणार, तर पण कोलिननी यांनी सोड्याने आणि त्यांनी पेन्सिलचं सुद्धा अगोदर निघलं नाही व्हिनेगरनी, पण पेन्सिलचं याने निघलं, कोलिनने निघलं. तर आता आपण पेनावरती सुद्धा ट्राय करून बघूयात, पण त्या अगोदर इथलं एक करून पाहावं म्हटलं, परत पुन्हा होतंय की नाही. तर छानपैकी अगदी जास्त न रगडता आहे ना मस्त असं कोलिननी क्लीन झालंय, समोर तुम्ही पाहत असताल. जास्त मेहनत सुद्धा घ्यावी लागली नाही. आणि अगोदरच्याच आपल्या ज्या दोन एक्सपेरिमेंटला खूप घासलं मी, पण तरीसुद्धा म्हणजे निघलं नाही ते. पण यांनी अगदी वरच्यावर हलक्या हाताने मी घासते तरी छान असं निघतंय पहा. कुठेही कलर वगैरे भिंतीचा गेलेला नाही, अगदी भिंत क्लीन झाली आमची. बघा तुम्ही, आता तुम्हाला दाखवते मी पुढं. आणि पेनाचं सुद्धा आपण पुढं पाहू की कसं क्लीन होतंय ते. तर पेनाचं होईल का नाही सांगता येत नाही, पण चला पेन्सिलचं तर झालंय व्यवस्थित. आणि भिंतीचा कलर न निघता फक्त घासताना काळजी घ्यायची आपण की जास्त रगडून जर घासलं तर कुठलाही ब्रँडचा कलर असला तर तो निघणारच. एक तर मग प्लॅस्टिकचीच घासणी घ्या, आता माझ्याकडे नव्हती म्हणून हे नॉर्मल मी स्क्रबर यूज केले, पण खूप हलक्या हाताने घासले मी, नाहीतर एक 5 ते 10 रुपयाला ती प्लॅस्टिकची घासणी मिळती, त्याचा जरी वापर केला तरी चालेल. किंवा मग एखादा कपडा घेतला रफ, पण प्लॅस्टिकच्या घासणीने मला असं वाटतं घरामध्ये ठेवायलाच पाहिजे याच्यासाठी, ह्या अशी मुलांची जी कांड करतात त्याच्यासाठी. तर पहा छान अशी सगळी भिंत ओल्या कपड्याने पुन्हा पुसून घेतली आहे. तर कुठंही असं वाटत नाही आहे की डाग वगैरे होता किंवा मग कलर निघलाय. आता थोडंसं ओला आहे बघा, अगोदरचं जे आपण इथं जो डाग होता तो सगळा काढून घेतला तर काहीच जाणवत नाही, कलर वगैरे निघलेला पण जाणवत नाही. आता इथं हे पेनाचं आहे, तर पेनाचं कुठपर्यंत निघते आपण ते पाहूयात. तर थोडंसं कोलिन मारून मारून पेनाचा सुद्धा इथं क्लीन करण्याचा प्रयत्न करते मी. तर पेनाचं सुद्धा गेले कोलिननी, पहा तुम्ही, असं नाही की फक्त पेन्सिलचंच गेले. तर हा एक्सपेरिमेंट आपला 100% 100% म्हणजे इफेक्टिव्ह ठरलेला आहे, नक्कीच यांनी जाणार आहे. पहा इथं पण पेनाचं आहे, तर हे सुद्धा पहा पेनाचं सुद्धा म्हणजे छान असं मस्त इझी क्लीन होतंय. तर चला आपला मस्त असा आज प्रश्न सुटलेला आहे. 2-3 एक्सपेरिमेंट केल्याच्या नंतर छान असा आपल्याला सॉल्युशन मिळालेला आहे आणि घराघरात त्याचा वापर नक्कीच होणार आहे. कलर आपला डॅमेज किंवा मग कलर न निघता. तर कशी वाटली मैत्रिणींना ही आयडिया नक्कीच कमेंटद्वारा तुमचं म्हणजे मत कळवा. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते.